सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय आहे आज की मुंबई पोलीस असू दे किंवा महाराष्ट्र पोलीस असू दे, दोन हजार बावीस तेवीस ही अंतिम टप्प्यात आलेली असताना तुमची जॉईनिंग डेटबद्दल एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे की ज्या ज्या जिल्ह्यांनी ज्या ज्या मुलांना जॉईनिंग दिलेली आहे किंवा त्यांचं डॉक्युमेंट चेकिंग झालेलं आहे किंवा बाकीचं कागदपत्र चेकिंग झालेलं आहे आणि बाकी फक्त त्यांना ट्रेनिंग सेंटरसाठी कधी पाठवणार अशी मुलं जी प्रतीक्षेत आहेत दोन हजार बावीस तेवीसची सांगतोय. म्हणजे जॉईनिंग कधीपासून देणार त्याचं एक परिपत्रक आलेलं आहे, ते परिपत्रक तुमच्यापर्यंत मी पोच करणार आहे. पहिल्यांदा आपल्यापासून महाराष्ट्रामध्ये पहिला आपल्याकडून हे परिपत्रक तुमच्यापर्यंत येते, लक्षात ठेवायचं. त्यामुळं आज मी थोडक्यात त्याची इन्फॉर्मेशन देणार आहे आणि उद्या सकाळी या पूर्ण परिपत्रकाचा जे काही विश्लेषण आहे उद्या सकाळी तुमच्यापर्यंत मी पोहोच करणार आहे. सो अतिशय महत्त्वाचं आहे की दोन हजार बावीस तेवीसच्या मुलांना कधी जॉईनिंग करणार आहे त्याचे संपूर्ण विश्लेषण आपल्या चॅनलकडून पहिला तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर या ऑफिशियल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच अपडेट तुमच्यापर्यंत इथून पुढच्या सगळ्या वारंवार तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवतील याची नोंद घ्यायची आहे. सो महत्त्वाचा विषय आहे, पहिला आपण परिपत्रक वाचूयात, थोडक्यात माहिती सांगणार आहे आणि इन डिटेल्समध्ये उद्या सकाळी पूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत येणार आहे. सो अपर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके यांचे कार्यालय, महाराष्ट्र राज्य पोलीस मुख्यालय, ओके, मुंबई, दिनांक सहा नऊ दोन हजार चोवीसचं हे परिपत्रक आहे. अजूनसुद्धा ते आउट व्हायचं आहे किंवा आउट होईल थोड्या वेळात, तर तुमच्यापर्यंत मी ते देतोय, लक्षात ठेवायचं. विषय काय बघा, सन दोन हजार बावीस तेवीस पोलीस शिपाई भरतीमध्ये निवड झालेल्या उमेदवारांपैकी प्रत्यक्षात मुख्यालयात हजर करून घेतलेल्या नवप्रविष्ट पोलीस प्रशिक्षणार्थी मूलभूत प्रशिक्षणाकरता पाठवण्याबाबत, म्हणजे जे काही ह्याच्या अगोदर दोन हजार बावीस तेवीसच्या इतर घटकाचं, मुंबई पुणे सोडून इतर घटकाचं ज्या मुलांना मेडिकल, त्याचबरोबर डॉक्युमेंट असेल, डी व्ही वगैरे सगळ्या प्रोसेस पूर्ण करून ज्यांचं मुख्यालयामध्ये त्यांना उपस्थित करून घेतलेलं आहे आणि ते ह्याच्या ट्रेनिंगच्या प्रतीक्षेत आहेत, अशा मुलांना प्रशिक्षणासाठी पाठवण्याबाबत दिनांक आलेले आहे. अजूनसुद्धा आज तारीख सहा सात आहे आपली, त्याच्या पुढे सुद्धा जी डेट आहे या काही दिवसांमध्ये बाकीच्या जिल्ह्यांचे जॉईनिंग भेटून जे काही ट्रेनिंग सेंटरवरती प्रशिक्षणासाठी पाठवण्याची डेट ही तुम्हाला आता पुढे कळणार आहे, लक्षात ठेवायचं. सो आपण बघूयात, उपरोक्त विषयास अनुसरून सन दोन हजार बावीस तेवीस पोलीस शिपाई पोलीस भरतीमध्ये पोलीस शिपाई, चालक पोलीस शिपाई व बॅट्समन भरतीमध्ये निवड झालेल्या उमेदवारांचे मूलभूत प्रशिक्षण सत्र दिनांक बघा, याच्यामध्ये पोलीस शिपाई, चालक पोलीस शिपाई व बॅट्समन हे तीन घटक दिलेले आहे. अजून सुद्धा कारागृहाचं वगैरे याच्यामध्ये दिलेलं नाही, त्यामुळे पहिले तीन घटकांचं जॉईनिंग होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. निवड झालेल्या उमेदवारांचे मूलभूत प्रशिक्षण सत्र दिनांक एकोणीस नऊ दोन हजार चोवीस म्हणजे या महिन्यामध्ये एकोणीस तारखेला जॉईनिंग भेटणार एवढं लक्षात ठेवायचं. एकोणीस तारखेला ह्या महिन्यामध्ये जॉईनिंग भेटणार आहे याची नोंद घ्यायची आहे. परत सांगतोय, निवड झालेल्या उमेदवारांचे मूलभूत प्रशिक्षण व प्रशिक्षण सत्र दिनांक एकोणीस नऊ दोन हजार चोवीस रोजीपासून सुरू करण्यात येणार आहे. म्हणजे सरळ सरळ तारीख दिले एकोणीस सप्टेंबरपासून त्या मुलांना जॉईनिंग देऊन जॉईनिंग दिलेलीच आहे, पण इतर घटक जे पण राहिले त्याच्या दिवस आता जवळजवळ तेरा दिवस आहे, त्या तेरा दिवसामध्ये सुद्धा उरलेल्या मुलांना जॉईनिंग वगैरे करून बाकीचे त्यांचं जे ट्रेनिंग सेंटरला तुम्हाला पाठवण्यात येणार आहे याची नोंद घ्यायची आहे. सदर वाटप आदेश दिनांक तेरा नऊ दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात येणार आहेत. म्हणजे तेरा तारखेला अजून सात दिवस बाकी आहेत, त्यामुळे तेरा नऊ दोन हजार चोवीस रोजी हे जे काही आदेश आहे तो निर्गमित करण्यात येणार आहे. त्याकरता दिनांक बारा नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजेपर्यंत मुख्यालयात प्रत्यक्ष हजर नवप्रविष्ट पोलीस शिपाई, चालक शिपाई व बॅट्समन यांची अचूक आकडेवारी दिनांक बारा नऊ दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजेपर्यंत या कार्यालयास या कार्यालयाचे जे काही अधीक्षक आहेत श्री शंकर कुलकर्णी यांचे ई ऑफिसवरील शंकर बी कुलकर्णी, बाकी सगळं त्यांनी दिलेलं आहे. या लॉग इन I डीवरती अधिकारी कर्मचारी यांचे पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार तेवीस या व्हॉट्सअप ग्रुपवर कृपया न चुकवता पाठवावी म्हणून सांगितलेलं आहे. प्रत्येक जिल्ह्याच्या ऑफिसमध्ये मुख्यालयामध्ये जी काही नवीन नवप्रविष्ट पोलीस भरतीमधील दोन हजार बावीस तेवीसच्या भरतीमधील जी मुलं आता आहेत हजर दोन हजार बावीस तेवीसचे ज्यांना जॉईनिंग दिलेले आहेत अशा मुलांना पहिला पाठवण्यात येणार आहे याची नोंद घ्यायची आहे. त्यासाठी दिनांक आहे एकोणीस सप्टेंबरपासून या गोष्टी सगळ्या होतील. बारा तारखेपर्यंत सगळे आकडा जे आहेत ते ऑफिशियल जे पर्सन आहेत त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती त्यांना पाठवायला सांगितलेले आहेत. सो ही प्रोसेस लवकर लवकर पूर्ण होते एवढं लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं बाकी सगळ्या गोष्टी त्यांनी दिलेल्या आहेत. राजकुमार वटकर सर जे आहेत अपर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याद्वारे हा निर आदेश किंवा परिपत्रक निर्गमित झालेला आहे याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसच्या मुलांना पहिली जी जॉईनिंग आहे, पहिल्या मुलांना जे जॉईनिंग आहे, आता मी याच्या आधी पण सांगितलं होतं बाकीच्या सगळ्या घटकांपर्यंत जे काही विषय होते ते तुमच्यापर्यंत पोहोच केलेले होते, ज्याच्यामध्ये जे काही जॉईनिंग आहे ते एकोणीस तारीख होती. टेंटेटिव्ह तारीख जी होती मा गृह विभागाचं किंवा महासंचालकांचं ते पंधरा सप्टेंबरपर्यंत त्यांना जॉईनिंग द्यायला सांगितले होती. चार दिवस फक्त पुढे गेलेला आहे. इतर जिल्ह्यासाठी बाकीचे सगळे घटक जे चालू आहेत ते सोडून इतर जिल्ह्यातले जे जे तीन घटक पोलीस शिपाई, पोलीस चालक आणि बॅट्समन या पदाचे ज्या ज्या जिल्ह्याचे घटक पूर्ण होऊन त्यांना जॉईनिंग भेटलेले आहे, मुख्यालयात जी मुलं आत्ता प्रेझेंट आहेत त्या मुलांना मात्र एकोणीस तारखेला ट्रेनिंग सेंटरला पाठवणार याची नोंद घ्यायची आहे. फायनली तो दिवस आलेला आहे. त्यामुळे जी मुलं प्रतीक्षित होती, ज्यांचं जॉईनिंग झालेलं आहे अशा मुलांना एक सुवर्ण क्षण असेल. लक्षात ठेवा, तुमचं जॉईनिंग हे दिनांक एकोणीस तारखेला होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. बाकीचे घटक कधी होतील, काय होतील आणि हेच परिपत्रक विश्लेषण परत एकदा उद्या सकाळी इन डिटेल्समध्ये देणार आहे. मुंबई कधी, पुणे कधी किंवा उर्वरित जे घटक असतील ते कधी होतील याचं संपूर्ण विश्लेषण उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. पण पहिलं ऑफिशियल आपल्या चॅनलकडून तुमच्यापर्यंत ही सगळी प्रोसेस पोहोचलेली आहे की एकोणीस सप्टेंबरला जे काही मुलांचं जॉईनिंग आहे ते होणार आहे किंवा ट्रेनिंग सेंटरला त्या मुलांना पाठवणार, तेवढं लक्षात ठेवायचं. ऑफिशियल तिथून तुमचं ट्रेनिंग सेंटर सुरू होईल पुढच्या नऊ महिन्यांसाठी, लक्षात ठेवायचं. त्यामुळं ज्या ज्या मुलांची निवड किंवा जे जी मुलं आता जाणार त्या मुलांसाठी ट्रेनिंगसाठी खूप खूप शुभेच्छा. लक्षात ठेवा, आंतरवर्ग बाह्यवर्ग ह्या सगळ्या गोष्टी एकदम प्रोफेशनल करा.
जीव तोडून सगळ्या गोष्टी करा, चांगले मार्क मिळवा, ऑफिशियल पास व्हा आणि डिपार्टमेंटमध्ये लवकर लवकर जायचं आहे. फायनली वर्दीवरती लवकर लवकर पब्लिकमध्ये यायचं आहे. ज्या गोष्टीसाठी तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता ती गोष्ट लवकरात लवकर पूर्ण होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो खूप महत्त्वाचा विषय तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलला पहिला पोच केलेला आहे. उद्या सकाळी सुद्धा अतिशय महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच होणार आहे. त्यासाठी चॅनलला पहिला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येतील आणि मगच तुम्हाला सगळ्या गोष्टी पोहोच होतील. त्यामुळं सर्वांना विनंती करतोय, अशाच महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी मी घेऊन येतोय, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. दुसरी गोष्ट, टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप ग्रुपवरती जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला असे परिपत्रक, असे जी आर सगळेच इथं पोस्ट केले जातात, ते सुद्धा तुम्ही पाहू शकाल. ठीक आहे. सो सर्व विद्यार्थ्यांना ट्रेनिंगसाठी मी शुभेच्छा देतो. एकोणीस तारीख लांब नाही आहे, गणपतीच्या लगेचच येऊन जाईल आणि पटकन पुढच्या गणपतीपर्यंत तुम्ही ऑफिशियल बंदोबस्तसाठी असणार, लक्षात ठेवायचं. आणि खूप महत्त्वाचं म्हणजे जे कोण पहिला जातील ट्रेनिंगसाठी त्यांना अतिशय महत्त्वाचं असतं म्हणजे त्यांची पदोन्नती असेल, इन्क्रीमेंट असेल, पेमेंट असेल, ते वेळोवेळी वाढत राहतं त्यांच्या अगोदर त्या मुलांच्या, कारण बाकीच्या मुलांना खूप वेळ लागणार आहे. आता पुणे, मुंबई बाकी सगळं पेंडिंग आहे, लक्षात ठेवा. सो अशा मुलांचा सुद्धा प्रश्न असतो. त्यामुळे ज्या गोष्टी महत्त्वाच्या त्या तुमच्यापर्यंत मी पोच केलेला आहे. चॅनल नवीन असाल तर विनंती करतोय, पटकन वेळ न घालवता एकच गोष्ट करा की सबस्क्राईब नावाचं इंग्लिशमध्ये बटन आहे, ज्याच्यावरती डार्क ब्लॅक सर्कल आहे, त्याच्यावरती टच करा. एकदा सबस्क्राईब झालं की ऑल नोटिफिकेशन ऑन करायला विसरायचं नाही, जेणेकरून तुम्हाला अशी इन्फॉर्मेशन हे वारंवार अगदी मोफत आणि लवकरात लवकर अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. यासाठी चॅनल आता सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. थोड्याच वेळात मी हे जे परिपत्रक आहे ते आपल्या चॅनलवरती टाकून देते, पण एक स्टेप मात्र करायला विसरू नका, ती म्हणजे सबस्क्राईब चॅनलला करायचं आहे आणि पटकन टेलिग्रामवरती आणि व्हॉट्सअप ग्रुपवरती पण जॉईन व्हा. लगेचच हे परिपत्रक तुमच्यापर्यंत मी पोस्ट करणार आहे. सो सर्वांना माझ्या चॅनलकडून शुभेच्छा देतोय आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.